नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तो काम करायचा, पण तेवढ्या पैशानं संसाराचा गाडा चालत नव्हता. त्यामुळं संसाराचा चाक खर्चाच्या चिखलात कुठं रुतू नये यासाठी तिला जॉब करायचा होता. मात्र नवऱ्याच्या जुन्या विचारसरणीमुळे जॉबवरून नेहमीच भांडण व्हायचं. अखेर काल रागाच्या भरात नवऱ्याने घरातील तलवार काढली आणि पत्नीच्या मुंडक्यावर सपासप वार करून तिचा शेवट केलाय. राजस्थानातील कोटा शहर इथे बेरोजगारांसाठी रोजगार मिळण्याचं चांगलं शहर. त्यासाठी अफसिनाच्या आईवडिलांनी याच गावातील जमील या तरुणासोबत लग्न करून दिलं. या दोघांना दोन मुलं देखील झाली. त्यामुळे घरखर्च वाढला, त्यासोबतच मुलांच्या शिक्षणाचा खर्च देखील वाढला. त्यामुळे या पती पत्नीमध्ये अशा खर्चावरून वाद व्हायचे. हे प्रत्येकाच्या संसारात होतं म्हणून अशा भांडणाकडे दुर्लक्ष केलं गेलं. मात्र अशा रोजच्या त्रासातून मुक्त होण्यासाठी आणि मुलांना चांगलं शिक्षण देता यावं यासाठी पत्नी अफसिना हिने वारंवार पती जमीलकडे कामाला जाण्यासाठी परवानगी मागितली. पण जमील हा जुन्या विचारसरणीचा असल्याने तो अफसिनाला कामाला पाठवत नव्हता. काल अशा जॉब करण्याच्या चर्चेतून दोघांचं भांडण झालं. हा वाद अगदी विकोपाला गेला. त्यासाठी शेजारील लोकांनी हस्तक्षेप करून हे भांडण मिटवलं. परंतु थोड्याच वेळाने पुन्हा हाच वाद सुरू झाला आणि बायकोची रोजची कटकट म्हणून जमीलने घरातील असणारी तलवार बाहेर काढली आणि रागाच्या भरात अफसिनाच्या गळ्यावर सपासप वार करत तिचे मुंडके धडा वेगळे केले. त्यानंतर या सनकी जमीलने दिवसभर तिच्या मृतदेहाजवळ बसून राहिला. अखेर शेजाऱ्यांना हा प्रकार सायंकाळी समजला. त्यांनी पोलिसांना खबर दिली. तेव्हा तो पळून जाण्याच्या तयारीत होता. मात्र पोलिसांनी त्याला तात्काळ पकडले.